Latur Lok Sabha मतदारसंघाचे खासदार सुधाकर शृंगारे यांचे सुपुत्र शंकर शृंगारे यांच्या संकल्पनेतून दोन लाख तीस हजार दिव्यांच्या पणत्यांचा वापर करून श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची भव्यदिव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे.
जय श्री राम. घर घर सारे दीप जलाओ, गुलशन सा आंगन महकाओ, राम लला जी आ रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. जय श्री राम. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. जय श्री राम.
संपूर्ण देशभर दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव दिवाळी रूपामध्ये साजरा होणार आहे. या अनुषंगानं लातूर लोकसभा मतदारसंघात अहमदपूर इथं श्रीरामाच्या दरबाराच्या प्रतिकृतीचे होमहवन आणि विधिवत पूजन करून दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि जय श्रीरामाच्या जयघोषात लोकार्पण करण्यात येणार आहे. अहमदपूर शहरातील थोडगा रोडवरील निजवंते नगरमधील भव्य प्रांगणामध्ये दोन लाख तीस हजार पणत्यांचा वापर करून श्रीरामचंद्र, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची भव्य दिव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. श्रीरामाच्या दरबाराचा अनुभव अहमदपूरसह लातूर जिल्ह्यातील रामभक्तांसाठी आनंददायी ठरत असल्याचं दिसून आलंय. खासदार सुधाकर शृंगारे यांचे सुपुत्र शंकर शृंगारे यांच्या कल्पनेतून दोन एकर जागेत हे भव्य दिव्य चित्र साकारण्यात आले असून विश्वविक्रमात याची नोंद करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
आकर्षक विद्युत रोषणाई आणि नयनरम्य सजावट असल्यानं प्रत्यक्षात अयोध्या नगरी अहमदपूर शहरामध्ये अवतरली आहे असं रामभक्तांनी सांगितलं आहे. महिला आणि मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाल्यानंतर लातूर येथील कलाकारांचा श्रीरामांच्या गाण्यावरती नृत्य प्रदर्शन झाल्यानंतर फीत कापून लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न झाला. वीस, एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी सर्व रामभक्तांना श्रीरामाचा दरबार पाहता येणार असून दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता पाच हजार फुगे आकाशात सोडले जाणार आहेत. तसंच हेलिकॉप्टरद्वारे श्रीरामाच्या दरबारावर पुष्पवृष्टीही करण्यात येणार आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख मालक, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते तथा अहमदपूर विधानसभा निवडणूक प्रमुख गणेश हाके पाटील, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, माजी सभापती अशोक केंद्रे, माजी नगराध्यक्ष भारत चामे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुट्टे, माजी सभापती अयोध्याताई केंद्रे, माजी नगराध्यक्ष अश्विनीताई कासनाळे, चाकूर नगराध्यक्ष कपिल मकाने, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, शहराध्यक्ष सुशांत गुणाले यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रकार आपला राम मंदिराचा प्रश्न आता मी ह्या ठिकाणी बोललो की गेली पाचशे वर्ष हा पेंडिंग पडलेला होता आणि बरेच त्या ठिकाणी अनेक झगडे आणि कोर्टामध्ये केसेस चालू होत्या. परंतु हा संघर्ष पाचशे वर्ष चालला, हे कुठं तर संघर्ष थांबला पाहिजे म्हणून आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी हे ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी राम मंदिर स्थापनाचा दिवस हा बावीस तारीख निवडलेला आहे. आज मंदिर बनून तयार आहे, त्या ठिकाणी राम प्रतिष्ठापना, रामाची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापना करायची आहे. आज त्यानिमित्तानं मी सगळ्याला ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी ह्या ठिकाणी जे काय छोटंसं काम केलेलं आहे, एक जे पंथ्यामध्ये जेव्हा राम अयोध्येचे जेव्हा वनसात गेले, वनसात भोगून ते जेव्हा युद्ध जिंकून राम रावणाला मारून जेव्हा परत येतात, त्याचा आपण ज्या दिव्याच्या माध्यमातून एक दिवाळी मनवली होती, असंच आम्ही दिव्याचं एक दिवे लावून ह्या ठिकाणी रामाची ह्या ठिकाणी एक प्रतिकृती ह्या ठिकाणी स्थापन केली आणि सगळ्या लोकांना जे रामभक्त आहेत, आज जे आपलं जे रामाला मानणारे सगळे आपण हे आपण भारतीय रामाला आपण मानतो. राम रहीम एकच आहेत, सगळ्याचे देव एकच आहेत, सगळ्यांनी ह्या ठिकाणी यावं आणि ह्या ठिकाणी रामलाचं दर्शन घ्यावं, एवढंच ह्या ठिकाणी मी बोलतो.
अहमदपूरमध्ये खूप छान वाटत आहे, कारण अहमदपूरमध्ये सर्वात पहिला प्रोग्राम हा असल्या प्रकारचा झालेला आहे. यामध्ये इतक्या दिव्याची व्यवस्थितपणे रांगोळी काढलेली आहे आणि ती आम्हा अहमदपूरवाल्यांचं नशीब चांगलं की आम्हाला ती आज इतक्या सगळ्यांना इतक्या व्यवस्थितपणे दिसत आहे. खूप छान आहे प्रकल्प तुमचा आणि खूप छान वाटलेला आहे.
खासदारांचा प्रकल्प.
हा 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 हे या सर्वात मध्ये म्हणजे आमचे लातूर जिल्ह्याचे खासदार यांचा पण वाटा खूप भक्कम आहे. यांच्यामुळेच आज आम्हाला हा दिवस बघण्यात येत आहे आणि त्यांनी अगर हा प्रकल्प यूज नसता केला तर आम्हाला याचा फायदा झाला नसता. आज आम्ही मुलांना सगळ्या फॅमिलीला घेऊन इथे येऊ शकतो आणि मुलांना याच्यामधून काहीतरी शिकण्यासारखं आहे की आपण काही पण करू शकतो. अगर काही ठाणलं आपण मनामध्ये तर ते पूर्ण होऊ शकते. साक्षात हा साक्षात राम, लक्ष्मण आणि सीताचं इथं आम्हाला डायरेक्टली प्रदर्शन झालेलं आहे आणि त्याचं दर्शन बघून आमचं मन प्रसन्न झालेलं आहे.
साक्षात देव खाली आले आहेत असं वाटतं.
हम्म.
नागपूर शहरामध्ये दिव्याचं खूप शा शानदार प्रदर्शन झालं. त्याच्यातून राम, लक्ष्मण, सीता ह्यांचे चित्र आम्हाला पाहायला एकदम अतिशय सुंदर मिळाले. पाहून आम्ही सगळेजण पूर्ण शहर प्रसन्न झाले. Thank you. खासदार साहेबांचे आम्ही आभार मानतो.
मुझे ना इधर आने के बाद बहुत अच्छी फीलिंग हो रही है, क्योंकि पहली बार अहमदपुर में इतना बड़ा प्रोग्राम हो रहा है हो रहा है। मुंबई से वो पूरी राम की मूर्ति राम राम की मूर्ति दिए से बनाने के लिए मुंबई से लोग मंगाए हैं। मुझे बहुत अच्छा लग रहा है कि पहली बार अहमदपुर में प्रोग्राम हो रहा है।
किसके साथ आई हैं आप यहाँ पे?
मैं इधर मेरे पूरे फैमिली मेंबर्स के साथ आई हूँ। यस, मुझे बहुत पसंद आया। साथ ही साथ उधर स्टैचू भी है भगवान जी की, साथ ही साथ दिए से उधर मूर्ति भी मूर्ति भी बनाई है। मुझे।
प्रतिनिधी हारून मे मोमीन, N T V news Marathi, Ahmadpur, जिल्हा लातूर.